मित्रांनो, कुलदेवतांची कृपा मिळवण्यासाठी हा उपाय करा. कुलदेवतेची क्षमा मागा, प्रगती आणि उन्नतीसाठी प्रार्थना करा. मित्रांनो, तुम्हालाही वाटत असेल की तुमची कुलदेवी किंवा तुमचे कुलदैवत तुमच्यावर प्रसन्न व्हावे, कारण आपल्या कुळाला वाचवणारे, आपल्या कुळाची प्रगती घडवून आणणारे, आपल्याला संतान प्राप्ती करून देणारे किंवा आपल्या नशिबात जे आहे ते मिळवून देणारे, आपल्याला घर हवं, गाडी हवं, बँक बॅलन्स, नोकरी, व्यवसाय जेही हवं ते कुलदेवतांच्या आशीर्वादाशिवाय आपल्याला मिळत नाही, हे नेहमी लक्षात ठेवावं. म्हणून आपल्यावर कुलदेवतेंचा आशीर्वाद असायलाच पाहिजे आणि यासाठी आजचा हा खूप शक्तिशाली चमत्कारी उपाय आहे, ज्याला कर्पूर होम सुद्धा म्हणतात. मित्रांनो, कोणत्याही अमावस्याला, पौर्णिमेला, मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा मग कोणत्याही अन्य शुभ दिवशी तुम्ही रोज पाच मिनिटं हा उपाय करायचा आहे. नेहमी नाही केला तरी चालेल, महिन्यातून एकदा केला तरी चालेल. समजा तुम्ही दर महिन्याच्या पौर्णिमेला हा उपाय केला तरी चालतो, दर महिन्याच्या अमावस्याला हा उपाय केला तरी चालतो, किंवा तुम्हाला जो शुभ दिवस वाटेल त्या दिवशी हा उपाय तुम्ही करावा. आता हा उपाय कसा करायचा, तर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. ते नारळ शेंडी राहू द्यायची आणि व्यवस्थित सोलून घ्यायचं. त्यानंतर ते नारळ आपण आपल्या कुलदेवी किंवा कुलदेवतेच्या समोर देवघराच्या बाहेर एका ताटलीत किंवा ताटात ठेवायचं आहे. त्यानंतर एक कापुराची डबी जवळ घेऊन बसायचं. एक कापूर नारळावर ठेवून जाळायचा. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, पाच मिनिटं आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पाच मिनिटं जेवढे कापूर लागतील तेवढे तुम्हाला पेटवायचे आहे. म्हणजे एक कापूर टाकला, तो विजत आला की पुन्हा त्यावर एक कापूर टाकायचा, पुन्हा कापूर टाकायचा, असं तुम्हाला पाच मिनिटं करायचं आहे. आणि हा कापूर जळत आहे तर त्याला नारळाला हलवायचं नाही, ते तिथेच देवघरासमोर किंवा कुलदेवीसमोर राहू द्यायचं आणि तुम्ही मंत्र बोलायचा. ओम चैतन्य कुलदेवता कुलदेवी जागृत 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 स्वाहा. हा मंत्र तुम्हाला पाच मिनिटापर्यंत बोलत राहायचा. किती वेळेस बोलता ते महत्त्वाचं नाही, अकरा एकवीस मोजू नका, फक्त पाच मिनिटं तुम्ही मंत्र बोलत राहायचं आणि कापूर जाळत राहायचं. किंवा मग तुम्ही असं करा की तुम्ही हा मंत्र अकरा वेळेस बोला. ओम चैतन्य कुलदेवता कुलदेवी जागृत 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 स्वाहा. अकरा वेळेस हा मंत्र बोला आणि अकरा वेळेस मंत्र बोलताना किती कापूर लागतात तेवढे कापूर तुम्ही जाळायचे आहे. फक्त पहिला जो कापूर आपण लावू तो विजता कामा नये, विजू द्यायचा नाही. विजात आला लगेच दुसरा टाकायचा, लगेच तिसरा टाकायचा. अकरा वेळेस मंत्र बोलत आहात ना तोपर्यंत आग ती विजायला नाही पाहिजे, तोपर्यंत कापूर आपण टाकत जायचे. शेवटचा कापूर जळत आहे तोपर्यंत मंत्र बोलत राहायचं. नंतर कापूर विझला की मंत्र सुद्धा बंद करायचं. आता प्रश्न पडतो की मग आता त्या नारळाचं काय करायचं? तर तो नारळ वाहत्या पाण्यात त्या नारळाचे तुम्ही विसर्जन करायचे आहे. तलाव, समुद्र, नदी कुठेही तुम्ही त्याचे विसर्जन करू शकतात. विहिरीत सुद्धा विसर्जन करू शकतात. ते विसर्जनाचा भाग तो वेगळा झाला. दुसऱ्या दिवशी तुम्ही तो विसर्जन करायचा आहे. त्या दिवशी तो नारळ तिथेच देवघरासमोर राहू द्यायचं. आता कापूर जळून झाल्यानंतर, मंत्रजप झाल्यानंतर तुम्ही हात जोडायचा आहे आणि क्षमा मागायची आहे. काय बोलायचं? तर माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, माझ्या पूर्वजांकडून तुमच्या सेवेत काही चूक झाली असेल, काही राहिले असेल तर माझ्या सर्व परिवाराला क्षमा करा. आम्हाला उन्नती आणि प्रगतीच्या मार्गावर घेऊन जा, अशी प्रार्थना आपल्या कुलदेवतांना करायची आहे. तर हे कर्पूर होम आहे जे आपल्या कुलदेवतांना जागृत करते, त्यांना प्रसन्न करते. म्हणून तुम्ही महिन्यातून एक वेळेस तुमच्या घरात नक्की हे करा. कोणीही केलं, महिला पुरुष तरी चालतं. नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.